नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काससाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर आराम खुर्ची दोन, सॉरी, आराम खुर्चीसाठी दोन विजेते होतील. नवव्या क्रमांकावर खुर्ची दोन साठी दोन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर प्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 16 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत पूजाताई कोडापे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्या. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. माधुरी नामदेव राजूरकर, ग्राहक क्रमांक 61737, राहणार डोंगरगाव, तीन पल्ला लोखंडी कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील.
शोभा दौलत टेकाम, ग्राहक क्रमांक 61296, राहणार वडजापूर, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. पपिता गणेश झाडे, ग्राहक क्रमांक 61581, राहणार आशी, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. नम्रता शंकर पुसनाके, ग्राहक क्रमांक 61291, राहणार मेंढुली, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. नेहा गौसा खान पठाण, ग्राहक क्रमांक 61986, राहणार चिकणी, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. कपिल डाखोरे, ग्राहक क्रमांक 61635, राहणार चिकणी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. श्रुती विलास खडसे, ग्राहक क्रमांक 60392, राहणार राजूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठव्या क्रमांकावर आराम खुर्चीसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
अर्चना कलवडे, ग्राहक क्रमांक 61604, राहणार टेंबा, आराम खुर्चीचे पहिले विजेते. देवीदास सरोवर, ग्राहक क्रमांक 61476, राहणार परसोडा, आराम खुर्चीचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील. धनश्री मसाडकर, ग्राहक क्रमांक 61101, राहणार चोपन, खुर्ची दोन नगचे पहिले विजेते. अनध्या संदीप खोब्रागडे, ग्राहक क्रमांक 61394, राहणार रासा, खुर्ची दोन नगचे दुसरे विजेते. 10व्या क्रमांकावर प्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील. जय पंधरे, ग्राहक क्रमांक 61984, राहणार धुमका, प्रेसचे पहिले विजेते. गीता बंडूजी डाहुले, ग्राहक क्रमांक 61085, राहणार चिकणी, प्रेसचे दुसरे विजेते. तनू राऊत, ग्राहक क्रमांक 61995, राहणार नगारा, प्रेसचे तिसरे विजेते.
आराध्या प्रवीण कोडापे, ग्राहक क्रमांक 60169, राहणार गोपापूर, प्रेसचे चौथे विजेते. सलोनी दीपक तोडासे, ग्राहक क्रमांक 61976, राहणार दुमका, प्रेसचे पाचवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 16 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.